मला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचार, लक्ष्मीपूजन कसं करायला पाहिजे, त्याचा वेळ आणि त्याचा विधी कसा करायला पाहिजे?
लक्ष्मीपूजनाचा प्रत्येक वेळी मी सांगितलं नक्षत्र, ग्रह, ताऱ्यांप्रमाणे चंद्रोदय आणि सूर्योदय आणि सूर्यास्त आणि चंद्रोस्त याच्याप्रमाणे वेळ ठरले ठरलेली असते. ती प्रत्येक वेळी कॅलेंडरमध्ये वेळ वेगवेगळी असू शकते. त्या पद्धतीने लक्ष्मीपूजन. एक तुम्ही ती जागा स्वच्छ करा, त्या जागेवरती सुंदर असं लाल पिवळं अशा पद्धतीने कापड टाका, त्याच्यावरती लक्ष्मीजींची प्रतिमा जी मातीची असावी ती करा. तुमच्याकडे चांदीची सोन्याची असेल, तुम्ही जेवढे श्रीमंत आहे तशी तुम्ही तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही लक्ष्मीजींची मूर्ती ठेवताय. तिथून खरं तर लाह्या बत्ताशांचा मान सन्मान असतो, कारण ते स्वीट आणि सॉल्टी अशा दोन्ही वस्तू ज्या असतात, म्हणजे गोड आणि नमकीन दोन्ही पद्धतीने ते लाह्या बत्ताशांचा आपण प्रथा ठेवते.
हम्म.
पण तेव्हा नव्हतं, तेव्हा गूळ साखर वगैरे अशा सगळ्या प्रकार, तेव्हा गूळ पण नव्हता खरं तर. त्यावेळेस वेगवेगळ्या पद्धतीने पदार्थांचा खरं तर लक्ष्मीजींना भोग दिला जायचा. तुम्ही भोग द्या. शिराई आपण लक्ष्मी म्हणून करतो कारण ती सर्व घर स्वच्छ करते, म्हणून स्वच्छता लक्ष्मीजींना प्रिय आहे, म्हणून शिराईला आपण स्वच्छता स्वच्छतेची देवी मानतो, म्हणून तिला लक्ष्मी म्हणून आपण पूजत असतो. लात लागली तरी आपण पाया पडतो, म्हणून ती शिराई ठेवली पाहिजे. तुम्ही तिथे देवी देवीला दिवा लावला पाहिजे. तुम्ही ठीक आहे ना, तुम्ही चिल्लर वगैरे या सगळ्या गोष्टी ठीक आहे, नोटांचे बंडल वगैरे नाही, पावित्र्य राखा.
हम्म.
लक्ष्मीजी पण तुमच्या पैशांचं पावित्र्य राखेल. म्हणजे पैसा तुमचा किती काळा असू द्या, तो गोरा करण्याचं सामर्थ्य फक्त त्या लक्ष्मीच्या पूजनातच आहे.
हम्म.
कपडा टाका, छान लक्ष्मी देवी ठेवा, छान सजवा आणि छान सजवून तुम्ही तिथे शिराई ठेवा, त्याच्यावर हळदी कुंकुम जे देवीला प्रिय आहे, विष्णूजी ठेवा, गणपतीजी ठेवा, कुबेर भगवान ठेवा, त्यांच्यासोबत त्यांचं पूजन करा. लक्ष्मीजींसोबत गणपतीजींचं पण पूजन केलं जातं, बरोबर.
बरोबर.
मग त्या सगळ्या गोष्टी लक्ष्मीजींसोबत सरस्वतीजींचं पण पूजन केलं जातं. बऱ्याच ठिकाणी कुबेरजींचं पण पूजन केलं जातं, लक्ष्मीजींसोबत विष्णूजींचं पण पूजन केलं जातं. त्या सगळ्या मूर्ती ज्याच्या त्याच्या ज्याच्या त्याच्या श्रद्धेप्रमाणे, संप्रदायाप्रमाणे ज्या रीती आहेत, परंपरा आहेत, त्या पद्धतीने लक्ष्मीपुरा पूजन हे खरं तर शास्त्रोक्त व्हायला पाहिजे.
हम्म.
घर स्वच्छ असलं पाहिजे, विचार स्वच्छ. नाहीतर एकीकडे लक्ष्मीपूजन करताय आई बाप आणि एकीकडे पोरगं दारू पिऊन शिव्या देते.
हम्म.
मी डोळ्यांनी पाहिलेलं लक्ष्मीपूजन सांगतो. एकीकडे लक्ष्मीपूजन चालू आहे आणि एकीकडे घरामध्ये मोठ्या मोठ्याने टीव्ही, का बरं त्याला देव देव नास्तिक आहे तो, म्हणून तो टीव्ही बघतोय आणि तिकडे लक्ष्मीपूजन चालती. म्हणते या हो जरा नमस्कार करा लक्ष्मीला, तो म्हणतो हा हा कर लिया मैंने.
हम्म.
अशा पण लक्ष्मीपूजन पाहिले आहेत मी. मग ते टिकत नाही फार का. घरामध्ये ना वेगळ्या कारणाने वादविवाद होणे म्हणजे सुद्धा तुमचं धन धान्य संपत्ती वैभव आपोआप जाणे. तुम्ही आजारी पडणे, हायपर टेन्शन घेणे, तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या दुर्धर आणि जर्जर आजारांनी ग्रस्त होणे सुद्धा लक्ष्मीची तुमच्यावर अवकृपा आहे.